नमस्कार, मी कुमारी Kalpana Ganeshrao Masne सादर करत आहे साहित्यकार व त्यांची रचना. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे कोण आहेत? थोर पुरुष आहेत आणि हे साहित्यकार पण आहेत. त्यांची काही रचना, ते लेखक आहेत, त्यांनी जे लिहिलेले ग्रंथ आहेत हे आपण शिकलेलोच आहोत, आहे की नाही? तर मग आता तुम्हाला यांनी कोणते ग्रंथ लिहिले हे इथे एका एकाने येऊन लिहायचे आहे. तर चला आपण पाहूया कोणाकोणाच्या लक्षात आहे की श्री चक्रधर स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला आहे, संत तुकारामांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे, असे सर्वांचे तुम्हाला एका एकाने येऊन इथे लिहायचं आहे. तर चला पहिले गार्गी, श्री चक्रधर स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला? लीळा चरित्र, बरोबर. चला नेक्स्ट कोण येते? चला आज्ञा, आता तुला लिहायचंय संत तुकाराम महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तुकाराम गाथा, बरोबर. चला नेक्स्ट कोण येते? चला सम सर्वज्ञ, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? ज्ञानेश्वरी, बरोबर, त्यांच्याच नावावरून आहे. चला समर्थ राम, अक्षर चांगलं काढायचे प्रयत्न करायचे. चला नेक्स्ट, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? आता ते आदर्श सांगणार. हा, ग्रामगीता. चला नेक्स्ट, संत एकनाथांनी, चले रिया. हा, तर संत एकनाथांनी भावार्थ रामायण हा ग्रंथ लिहिला. चला बरोबर आहे. नेक्स्ट कोण आहे? आचार्य आचार्य विनोबा भावे यांनी गीताई हा ग्रंथ लिहिलाय. चला लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला? कोण लिहिते? यशस्वी. गीता रहस्य. छान, अक्षर सुंदर काढायचं, थोडं मोठं काढायचं, दिसलं पाहिजे. चला नेक्स्ट, महर्षी व्यास, महाभारत, करेक्ट. बघा असं सुंदर अक्षर काढायचं आहे म्हणजे दु दुरून पण दिसलं पाहिजे. चला नेक्स्ट कोण लिहिते? महर्षी वाल्मिकी यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? चला व्हेरी गुड.